नमस्कार. वजन कमी करायचं आहे तेही कुठलंही प्रोडक्ट न घेता. मुळात आपल्या वजन कमी करण्याच्या सोप्या सोप्या गोष्टी नेमक्या कोणत्या आहे त्या गोष्टी तुम्हाला अभ्यासणं जास्त गरजेचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला नेमकी भूक लागली की तहान लागली हे ओळखायला शिका. बऱ्याच महिलांना पाणी न पिण्याची सवय आहे आणि जेव्हा त्या पाणी पित नाही तेव्हा त्यांना एक क्रेव्हिंगसारखी तयार होते बॉडीमध्ये आणि त्यांना वाटते त्यांना भूक लागली आहे. म्हणून सर्वात आधी हे तपासायचं की आपल्याला भूक लागलेली आहे का. जर तुम्हाला काहीतरी खावीशी इच्छा होत असेल तर एक ग्लास पाणी प्या. जर तुम्हाला खरोखर पाण्याची गरज असेल तर तुमची ती क्रेव्हिंग तिथेच थांबणार. काही अशा सोप्या गोष्टी मी आज तुम्हाला वजनाबद्दल सांगणार आहे, त्या नक्की ऐका. सर्वप्रथम तर एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही तुमचं पूर्ण पोट जे आहे ते फक्त भाजी आणि पोळीवर भरत आहात. भाजी पोळी ही गरजेची आहे, पण दिवसभर तेच खाणं तुमच्या तब्येतीसाठी किंवा तुमच्या वजनासाठी योग्य नाही आहे. तर तुमचं रुटीन हे खूप छान असायला पाहिजे. सकाळी उठल्यावर तुम्हाला फळं खाणं गरजेचं आहे, ज्या फळांमध्ये तुम्हाला पपई खाणं जास्त गरजेचं आहे, त्याचबरोबर डाळिंब खाणं गरजेचं आहे, संत्रं खाणं गरजेचं आहे. ते खाल्ल्यानंतरून तुम्हाला <clears throat> 10-1 वाजता भिजवलेली बदाम खाणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही 1:30 वाजता जेवण करायचं. जेवणात अगदी छान मस्तपैकी हिरवी भाजी, पोळी, वरण भात आणि सलाद घ्या आणि त्याचं तुम्ही मस्त पोटभर जेवण करा. दुपारी तुम्हाला वाटलंच की तुम्हाला जर भूक लागली तर तुम्ही ग्रीन टी घेऊ शकताय आणि संध्याकाळी 6:30 वाजेच्या आत जेवण करा. मी खूप वेळेस संध्याकाळी 6:30 वाजताच जे सकाळचं शिल्लक असेल ते खाऊन घेते, जेणेकरून मला रात्री भूक लागत नाही. मला खूप महिला प्रश्न विचारतात की मॅम, संध्याकाळी 6:30 वाजता जर तुम्ही जेवण करतात तर तुम्हाला नंतर भूक नाही लागत का? नाही, मला नंतर अजिबात भूक नाही लागत, खरंच नाही लागत. कारण की संध्याकाळी 6:30 वाजता जेव्हा तुम्ही जेवतात तेव्हा तुमचं पोट जे आहे ते पोट भरलेलं असतं आणि त्यामुळे नंतरून तुम्हाला भूक नाही लागत. नंतरून वाटलंच तर जी असते त्याला आपण क्रेव्हिंग असं म्हणतो, जी क्रेव्हिंग आपण कंट्रोल करणं गरजेचं आहे. If any केस जर मला भूक लागलीच तर मी तेव्हा सूर्यफुलाच्या बिया वगैरे खाणं पसंत करते. सूर्यफुलाच्या बियांमध्ये खूप चांगल्या प्रकारचे प्रोटीन्स आहेत. या प्रोटीन्समुळे तुमची भूकही कंट्रोल होते आणि तुमच्या केसांची वाढ चांगली होते, तुमचा चेहरा देखील खूप जास्त चांगला होतो. म्हणून जर तुम्हाला कधी क्रेविंग झाली, भूक वाटली तर तुम्ही त्यावेळेला सूर्यफुलाच्या बिया ज्या आहेत तर त्या बिया खाऊ शकतात. हे एक सिम्पल रुटीन आहे तुम्हाला तुमचं वजन कमी करण्यासाठीचं. पण ह्यामध्ये काही नियम लागू होतात, ते म्हणजे की तुम्ही साखरेचं प्रमाण बंद करणं, कमी करणं हा शब्द मी वापरतच नाही आहे. जर तुम्हाला खूप अनपेक्षित बदल तुमच्या शरीरामध्ये हवे असतील की अरे खूप वजन कमी छान झालेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला साखर बंद करणं जास्त गरजेचं आहे.
त्याचबरोबर तुम्हाला मैद्याचे पदार्थ आणि बेकरी बंद करणं गरजेचं आहे. सिम्पल गोष्टी असतात. वजन कमी करण्यासाठी असं बिलकुल नाही आहे की तुम्हाला जिमला जावं लागेल, तुम्हाला वेगळ्या वेगळ्या खूप अवघड एक्सरसाइज कराव्या लागतील, असं अजिबात नाही आहे. तुम्ही वजन कमी करण्यासाठी खूप सोप्या आणि सोप्या पद्धतीने तुमच्या खाण्यावरच नियंत्रण करणं जास्त गरजेचं आहे. बऱ्याच महिलांना असं वाटत असते आम्ही झुंबा लावला, ॲरोबिक्स लावला आणि यामुळे आमचं वजन कमी होणार आहे. तर मी इथे सगळ्यांना सांगेल, झुंबा ॲरोबिक्स लावणं हे चांगलं आहे, पण यामुळे तुमच्या शरीराला फक्त चांगल्या सवयी लागत आहेत आणि तुमच्या शरीर जे आहे तर ते शरीर मजबूत होत आहेत किंवा तुमचे मसल स्ट्रॉंग होणार आहेत किंवा तुमची स्ट्रेंथ वाढणार आहे. पण यामुळे वजन कमी होईल ही शक्यता खूप कमी असते. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकतात की 100मधलं फक्त 2% वजन कमी होत असते. तर त्यासाठी तुम्ही झुंबा ॲरोबिक्स लावणं गरजेचंच आहे, कारण की तुमच्या शरीराची एक्सरसाइज चांगली होते. पण जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी त्या दिशेने वळत असाल तर प्लीज थांबा. वजन कमी करण्यासाठी तुम्हाला सर्वात जास्त महत्त्वाची आहे ती म्हणजे डाएटच आहे. तुम्हाला भूक लागल्यावर तुम्ही नेमकं काय खात आहात. भूक लागल्यावर तुम्ही काकडी खात चला सोलून. त्याचनंतर सूर्यफुलाच्या बिया मी सांगितलेल्या आहेत की तुम्हाला भूक लागल्यावर तुम्ही सूर्यफुलाच्या बिया खाऊ शकतायत. यामुळे तुमची जी क्रेविंग आहे तर ती क्रेविंग जास्त कंट्रोलमध्ये येते. बटाटा थोडा कमी प्रमाणात खाणं, साबुदाणा खिचडी महिन्यातून फक्त एकदा खाणं, पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित तुमच्या शरीरात असणं, म्हणजे 1 तासाला 1 ग्लास पाणी पिणं. सकाळी उठल्यावर बरेच जण ना गरम पाण्यामध्ये खूप वेगळे वेगळे प्रयोग करत असतात, कोणी हळद टाकून पिणं, कोणी काही पिणं. मी इथे सगळ्यांना अगदी चांगल्या पद्धतीने एकच गोष्ट सजेस्ट करणार आहे, बिना साखर मिक्स असलेलं मध आणि कोमट पाणी तुम्ही घेऊ शकतायत. ऑस्कर कंपनीमध्ये एक चांगलं मध आहे, तुम्हाला त्याची लिंक हवी असेल तर तुम्ही मला सांगू शकतायत, मी ऑनलाईनच ते मागवत असते. यामध्ये साखर थोडी नाही आहे. याचे खरोखर बदल तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला 40-45 दिवसात दिसत असतात. मध घेतल्यामुळे तुमचे केस चांगले राहतात, मध खाल्ल्यामुळे तुमचा चेहरा चांगला राहतो, मध खाल्ल्यामुळे तुमचं खरोखर पोट कमी होत असते. तर तुम्ही सकाळी कोमट पाण्यामध्ये मध टाकून घेऊ शकतायत. दिवसातून एकदा दुपारी वगैरे तुम्ही गरम पाण्यामध्ये आवळा पावडर टाकू शकतायत. आवळा पावडर घेतल्यामुळे तुमचे केस देखील चांगले दाट होतात आणि तुमचं पोट जे आहे बेली फॅट ते देखील कमी होत असते. सिम्पल सिम्पल गोष्टी फॉलो करू शकतायत. अशाच पद्धतीने तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे उद्या दुपारी 1:30 वाजता एक वेट लॉस प्रोग्राम, ज्यामध्ये मी तुम्हाला परफेक्ट एक डाएट चार्ट देणार आहे आणि प्रत्येकाच्या वजनानुसार, प्रत्येकाच्या शरीरानुसार, प्रत्येकाच्या प्रॉब्लेम्सनुसार किंवा प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार मी त्यांना एकदा डाएट चार्ट देणार आहे.
त्यामध्ये तुम्हाला 49 रुपयांमध्ये वजन कमी कसं करायचं याच्या खूप साऱ्या ट्रिक्स आणि डाएट दिली जाणार. तुम्हाला पण हे सेशन अटेंड करायचं असेल तर मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आम्ही रोज दुपारी फ्री लाईव्ह सेशन्स घेत असतो. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला सुद्धा तुमच्या चेहऱ्याचं फॅट कमी करायचं आहे का, कोणते कोणते योगा चेहऱ्यासाठी आहे आणि त्याचबरोबर की तुम्ही चेहऱ्यामध्ये कशा पद्धतीने बदल करू शकताय यावरचं आजचं सेशन असणार आहे. दुपारचं 3 वाजेचं फ्री सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. Thank you.